नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. आज आपण अशा एका समस्येविषयी बोलणार आहोत किंवा अशा एका आजाराबद्दल बोलणार आहोत की ज्यामुळे कित्येक जण हैराण आहेत आणि ते म्हणजेच Diabetes, मधुमेह. आजकाल आपली लाईफस्टाईलच इतकी धावपळीची झालेली आहे की या आजाराने आज कित्येक जण हैराण झालेले आहेत. कोणी डायबिटिक असतं किंवा कोणी प्री डायबिटिक स्टेजवर असतं, पण ही समस्या असते एवढं मात्र नक्की. आणि जर का याकडे आपण दुर्लक्ष केलं तर मात्र हळूहळू आपल्या शरीरातील इतर ऑर्गन सुद्धा इफेक्ट व्हायला लागतात. त्यामुळे या आजाराला किंवा या समस्येला तितकंच गांभीर्यानं घेणं महत्वाचं आहे. आणि जर का तुम्ही काही सवयी बदलल्या किंवा तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये काही नियम जर का तुम्ही पाळले तर तुम्ही या आजाराला नक्कीच कंट्रोल करू शकाल. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अशा काही दहा tips देणार आहोत किंवा दहा गोष्टी सांगणार आहोत ज्यांचा वापर करून किंवा या गोष्टींना तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये इन्क्लूड करून घेतल्यानंतर या आजाराला तुम्ही नियंत्रित करू शकाल. सोबतच तुमच्या शरीरातील जी इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी असते तिला सुद्धा तुम्ही इम्प्रूव्ह करू शकाल. चला तर मग पाहूयात की त्या दहा गोष्टी किंवा त्या दहा tips कोणत्या आहेत ज्यांचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर वळूया त्या पहिल्या टिप्सकडे किंवा पहिल्या गोष्टीकडे. तर तुम्हाला पहिली गोष्ट करायची आहे ते म्हणजेच की तुम्हाला फायबर इंटेक करायचा आहे तुमच्या रोजच्या आहारामध्ये, फायबरला इन्क्लूड करायचं आहे. तर फायबर काय करतं, तर तुमच्या शरीरामध्ये जे कार्बोहायड्रेट्स असतात त्यांना ॲब्झॉर्प्शन होण्यापासून किंवा त्याचं डायजेशन होण्यापासून ते रोखतं. कारण कार्बोहायड्रेट्स हे असं एक कारण आहे ज्यामुळे तुमची शुगर जी आहे ती वाढते, ब्लड शुगर जी आहे ती वाढण्याचं कारण मुळात ते आहे. तर त्याला कंट्रोल करण्याचं काम कोण करतं, तर फायबर करतं. तर फायबर इंटेक जेव्हा तुम्ही करता त्यामुळे तुमचे तर जे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी असते ती इम्प्रूव्ह होते, तुमचं वजन नियंत्रणात राहतं. शिवाय तुम्ही फायबर इंटेक केल्यामुळे काय होतं की तुमचं जे पोट आहे ते दिवसभर भरल्यासारखं तुम्हाला वाटतं, त्यामुळे तुम्हाला भूक लागत नाही किंवा वारंवार जे गोड खाण्याचं किंवा इतर काही खाण्याचं जे क्रेविंग होत राहतं शक्यतो शुगर असल्यावर, तर ते होणार नाही. तर फायबरसाठी तुम्ही काय सोर्स वापरू शकता किंवा काय पदार्थ खाऊ शकता, तर तुम्ही मुळात डाळी खाऊ शकता. जास्त डाळी या फायबरसाठी उत्तम स्रोत आहेत, तुम्ही डाळी खाऊ शकता. त्यानंतर चिया सीड्स आहेत, सब्जा आहे, त्यानंतर जवस आहेत, अशा गोष्टी तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करा. त्यानंतर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये ओट्स खाऊ शकता. सोबत तुम्ही समजा चिया सीड्स असतील, तुळशीच्या बिया, सब्जा सीड्स असतील, या जर का तुम्ही रात्रभर भिजत ठेवलात आणि सकाळी त्या नाश्त्यामध्ये तुम्ही मिक्स करून जर का खाल्लात तर तुम्हाला उत्तम फायदे त्याचे बघायला मिळतील.
शिवाय तुम्ही बेसन सुद्धा खाऊ शकता. बेसनाची जी पोळी आपण खातो ती खाल्ल्याने सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायबर मिळेल. तर हे जेव्हा फायबर तुम्ही इंटेक केल्यामुळे ना तुमचं पोट भरेल आणि तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहील. कारण शुगर असल्यावर काय होतं की कधी कधी जेवण झाल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की आपली शुगर थोडीशी वाढल्यासारखी वाटते, तर ती जी समस्या आहे ती फायबर इंटेक केल्यामुळे होणार नाही. तर तुम्हाला दुसरी गोष्ट करायची आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमधून रिफाईंड कार्ब जे आहेत ते वगळायचे आहेत, पूर्णतः बंद करायचे आहेत. त्याऐवजी तुम्हाला होल ग्रेन्स म्हणजे ज्याला आपण भरड धान्य म्हणतो त्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की तुमची एकतर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी जी असते ती इम्प्रूव्ह होते, ग्लुकोजची जी पातळी असते रक्तातील ती नियंत्रित राहते. शिवाय हे जे भरड धान्य असतं किंवा जे होल ग्रेन्स असतात त्याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स जे असतं ते फार कमी असतं, त्यामुळे तुमची शुगर नियंत्रणात राहण्यासाठी पूर्णतः मदत होते. यामध्ये तुम्ही काय खाऊ शकता तर तुम्ही जो व्हाईट ब्रेड असतो त्याऐवजी तुम्ही होल ग्रेन्स ब्रेड खाऊ शकता किंवा गहूच्या ऐवजी तुम्ही ज्वारी, बाजरीची भाकरी जी असते ती खाऊ शकता. त्यानंतर जो आपल्या पांढऱ्या तांदळाचा जो आपण भात खातो त्याऐवजी तुम्ही ब्राऊन राईस खाऊ शकता. आजकाल तर रेड आणि ब्लॅक राईस सुद्धा आलेले आहेत, त्याचं सेवन सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे जे सगळे पदार्थ आहेत ते तुम्हाला तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित राहण्यासाठी मदत करेल. शिवाय तुमचं डायबिटीज किंवा जे शुगर शूट होण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी होईल. तिसरी आणि महत्वाची गोष्ट, तुम्ही डायबिटिक असाल किंवा नसाल तरी सुद्धा ही गोष्ट सगळ्यांसाठी महत्वाची आहे आणि ती म्हणजेच एक्सरसाइज. कारण तुमचं शरीर जेवढं ऍक्टिव्ह राहील तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा नसेल तुम्ही एक्सरसाइज ही केली पाहिजे. तुमचं शरीर हे ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुम्हाला झेपेल तेवढी किंवा जमेल तशी, आवडेल तशी तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आठवड्यातील पाचच दिवस तुम्ही ही एक्सरसाइज केलीत तरी चालेल. जर तुम्हाला एक्सरसाइज नसेल करायची तर तुम्ही वॉकला जाऊ शकता. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा तुम्ही वॉकला जरी गेलात तरी चालेल. त्यानंतर तुम्ही आठवड्यातले दोन दिवस जे आहेत ते स्ट्रेंथ एक्सरसाइज करा. तर त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे, तुमचे मसल्स हेल्दी राहतील आणि मसल्सचा व्यायाम झाल्यामुळे ना तुमचं वजन नियंत्रणात राहील, तुमची शुगर लेवल जी आहे ना ती वाढणार नाही. किंवा शरीरामध्ये जर का एक्स्ट्रा ग्लुकोज असेल तर ते योग्य प्रकारे युटिलाइज होईल किंवा ते तसंच शरीरामध्ये विरघळणार नाही, रक्तामध्ये विरघळणार नाही, त्यामुळे शुगर वाढीचा जो धोका असतो तो कमी होईल. त्यामुळे एक्सरसाइज करणं, पायाचा व्यायाम करणं, शरीराची हालचाल करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आता बोलूयात पाण्याबद्दल.
पाणी पिण्याबद्दल. कारण जसं मी म्हटलं मगाशी की आपली आजकालची जी लाईफस्टाईल आहे ती इतकी धावपळीची झालेली आहे, इतकं कामाचा स्ट्रेस असतो की आपण कधी कधी हवं तेवढं पाणी आपल्या शरीराला देत नाही किंवा आपल्याला पिण्याचं सुद्धा भान राहत नाही. जेव्हा आपल्याला प्रचंड प्रमाणात तहान लागते किंवा घसा कोरडा पडतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्याला पाणी प्यायचं आहे, पण असं नाही करायचं आहे. आणि जर का तुम्हाला डायबिटीज असेल, शुगर असेल तर तुम्ही नक्कीच पाण्याची मात्रा ही जास्त ठेवली पाहिजे. कारण काय होतं की शुगर असल्यामुळे शरीराला हायड्रेशनची जी गरज असते ना ती जास्त प्रमाणात असते. आणि ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांना डायबिटीज आहे त्यांना हे जाणवत असेल की सतत त्यांना तहान लागतेय किंवा थकवा जाणवतोय किंवा घसा कोरडा पडतोय, तर त्याचं कारणच हे आहे की शरीराला पाणी हवं आहे किंवा शरीराला हायड्रेशन गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये जर का ग्लुकोजचं प्रमाण एक्स्ट्रा असेल किंवा एक्स्ट्रा ग्लुकोजची पातळी जर का वाढत असेल तर ते कमी करण्यासाठी पाणी मदत करतं. कसं? तर जास्त पाणी पिल्यामुळे किंवा योग्य प्रमाणात पाणी पिल्यामुळे किडनीला हेल्प मिळते की युरिनच्या माध्यमातून ते ग्लुकोज जे आहे ते शरीराच्या बाहेर पडण्यासाठी. त्यामुळे किमान सात ते आठ ग्लास तरी पाणी तुम्ही हे दिवसातून प्यायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्याजवळ एक पाण्याची बॉटल ठेवू शकता आणि रिमाइंडर लावून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पाणी पिण्याची आठवण होत राहील. सोबतच तुम्ही पाण्याच्या बॉटलमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबाचा छोटासा एक तुकडा टाकून ठेवू शकता किंवा संत्रीची साल किंवा काकडीचे काप जरी तुम्ही टाकलेत तरी सुद्धा चालेल. यामुळे काय होईल माहिती आहे की पाण्याला एक छान टेस्ट येईल, तुम्ही तुम्हाला सारखं पाणी पिण्याची इच्छा होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं शरीर हायड्रेटेड राहील. त्यानंतर आपल्याला जेवणाबद्दल सुद्धा तितकंच लक्ष देणं गरजेचं असतं. जेवणाबद्दल काय, तर तुम्हाला रोजच्या प्रमाणेच जेवायचं आहे, फक्त क्रमवारपणे जेवायचं. आता क्रमवारपणे म्हणजे काय, तर तुम्हाला जेवताना आधी फायबरने सुरुवात करायचं आहे, मग त्याच्यानंतर प्रोटीन आणि मग कार्बोहायड्रेट्स. आता फायबर म्हणजे काय, तर सलाड, कच्च्या भाज्या, तुम्ही त्यापासून जेवणाला सुरुवात करू शकता. त्यानंतर प्रोटीन, प्रोटीन म्हणजे काय, तर एखाद्या डाळ डाळ असेल, सूप असेल किंवा चिकन असेल किंवा एखादी भाजी असेल तर तुम्हाला ते खायचं आहे, किंवा फिश असेल ते सुद्धा प्रोटीन मध्ये येतं, ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे कार्बोहायड्रेट आणि त्याच्या सोर्स काय आहे, तर चपाती, भाकरी, भाजी, जे काही तुम्ही नंतर भात ते खाऊ शकता. पण याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही आधी सलाड खाल, मग त्याच्यानंतर एक अर्धा तासाचा गॅप घ्याल, ब्रेक घ्याल आणि त्यानंतर मग नुसती डाळ आणि भाजी खाल आणि पुन्हा एक अर्धा तासाचा ब्रेक घेऊन तुम्ही भात किंवा चपाती भाकरी खाल, असं नाही करायचं आहे. तुम्ही तुमचं संपूर्ण जेवणाचं ताट घेऊनच बसायचं आहे, जसं तुम्ही रोज बसता जेवायला. पण सुरुवात तुम्हाला सलाडपासून करायची, म्हणजेच जे तुम्ही कच्च्या भाज्या किंवा जे काही तुम्ही घेतलेलं असेल सलाड म्हणून, तिथून त्यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि मग त्यानंतर प्रोटीन म्हणजेच डाळ, सूप असेल किंवा एखादी भाजी असेल, फिश, चिकन असेल, तर ती गोष्ट ना तुम्ही नुसतीच खा पहिल्यांदा, अगदी थोडीशी खा.
आणि मग शेवटी तुम्ही जी उरलेली डाळ भाजी असेल किंवा जी चिकन फिशची भाजी असेल ती तुम्ही मग भाजी चपाती किंवा भाकरीसोबत ती खाऊ शकता, भात भातासोबत तुम्ही ती खाऊ शकता. तर अशा पद्धतीने ना तुम्ही तुमचं जेवण क्रमवारपणे मॅनेज करू शकाल आणि त्यामुळे काय होईल, तुमची शुगर लेवल कंट्रोल होईल. आणि हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्ही आहे त्याच पद्धतीने हेल्दी जेवायचं आहे, फक्त ते थोडंसं क्रमवारपणे जेवायचं आहे. तुम्हाला तुमची शुगर लेवल ही नक्कीच मेंटेन झालेली दिसेल. त्यानंतरची एक महत्वाची गोष्ट पाहूयात आणि ती सगळ्यांसाठीच महत्वाची आहे. जसं पाणी पिणं आणि एक्सरसाइज करणं Diabetes असलेल्या व्यक्तींना किंवा नसलेल्या व्यक्तींना सुद्धा महत्वाचं आहे, त्याच पद्धतीने ही गोष्ट सुद्धा प्रत्येक व्यक्तीसाठी महत्वाची आहे, मग तुम्हाला Diabetes असो किंवा नसो. आणि ती म्हणजेच झोप, पुरेशी झोप. तुम्हाला माहितीच आहे की आजकालच्या आपल्या हेक्टिक शेड्यूलमुळे किंवा कामाच्या धावपळीमध्ये आपली झोप पूर्ण होत नाही. जेवढी गरज असते शरीराला तेवढी झोप आपण देत नाही, त्यामुळे त्याचा इफेक्ट हा होतो की आपली शुगर लेवल वाढत जाते. आणि ज्यांना Diabetes आहे त्यांच्यासाठी तर ही प्रचंड महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी पुरेपूर झोप शरीराला देणं महत्वाचं आहे. जर का अपुरी झोप असेल किंवा पूर्णतः शरीराला आराम मिळाला नाही तर त्याचा इफेक्ट काय होतो, तर जे शुगर कंट्रोल करणारे हार्मोन्स असतात ना ते इफेक्ट होतात, त्याच्यावर त्याचा इफेक्ट होतो आणि त्यामुळे शुगर लेवल अजून जास्त वाढते. त्यामुळे प्रयत्न करा की तुम्ही सात ते आठ तास अशी पुरेशी झोप तुम्ही घेऊ शकाल. मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर एक वेळापत्रक तुम्ही आखू शकता किंवा जर का तुम्ही दहा वाजता रोज संध्याकाळी झो-, रात्री झोपत असाल तर तुम्ही प्रयत्न करा की रोज दहा वाजता झोपाल किंवा दहाच्या आधी जरी तुम्ही लवकर झोपलात तरी चालेल, पण उशिरा मात्र झोपू नका. जसं की अकरा, बारा, एक हा जो, अ, टायमिंग आहे किंवा ही जी वेळ आहे झोपण्याची ती अतिशय चुकीची आहे. त्यामुळे प्रयत्न करा की किमान तुम्ही दहा वाजेपर्यंत झोप म्हणजे झोपायला जाऊ शकाल. आणि त्याच्या आधी महत्वाची गोष्ट म्हणजेच की झोपण्याच्या तीन ते चार तास आधी, किमान तीन तास किंवा दोन तास आधी तरी तुमचं जेवण म्हणजे रात्रीचं जे आपण डिनर म्हणतो ते झालेलं असेल, जेणेकरून तुमच्या अन्नाला पचायला वेळ मिळेल. आणि जर का अन्न व्यवस्थित पचलं नाही तर काय होतं, अर्थातच शुगर वाढते. त्यामुळे अन्नाला पचायला वेळ द्या आणि झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी आपलं जेवण झालेलं असेल याची काळजी घ्या. त्यानंतर झोपण्याच्या आधी चहा, कॉफी किंवा अल्कोहोल किंवा स्मोकिंग या सगळ्या गोष्टींपासून कृपया दूर राहण्याचा प्रयत्न करा. आणि जर का तुम्हाला शुगर असेल तर तुम्हाला या गोष्टी तशाही घ्यायच्या नाहीयेत.
अजून एक महत्वाची गोष्ट, रादर ती आपल्या सगळ्यांनाच आजकाल सवय झालेली असते की झोपताना मोबाईल वापरणे, लॅपटॉप, स्क्रीनिंग टाइम ज्याला आपण म्हणतो, अतिशय चुकीचा आहे. त्यामुळे आपली झोप होत नाही किंवा आपल्याला झोप येतच नाही आणि त्याचा इफेक्ट आपल्या डोळ्यावरही होतो आणि आपल्या शरीरावर सुद्धा होतो. त्यासाठी प्रयत्न करा की झोपण्याच्या किमान अर्धा तास आधी तरी मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही या सगळ्यांपासून तुम्ही लांब राहाल, जेणेकरून तुम्हाला झोपायला वेळ मिळेल किंवा झोप येण्यासाठी तुम्हाला ती सुरुवात होईल. यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे नियमित स्वरूपात, ती म्हणजेच की तुम्हाला तुमची ब्लड शुगर मॉनिटर करायची आहे, म्हणजेच मोजायची आहे. त्यासाठी तुम्ही एक डायरी करू शकता, त्यामध्ये या सगळ्या नोंद तुम्ही लिहून ठेवू शकता. म्हणजेच की समजा जेवण झाल्यानंतरची शुगर तुमची किती आहे किंवा जेवणाआधीची शुगर तुमची किती होती, तर किंवा एक्सरसाइज केल्यानंतरची तुमची शुगर लेवल किती येत आहे, किंवा समजा एखादा नवीन पदार्थ तुम्ही खाल्लात किंवा एखादा नवीन पदार्थ तुमच्या डाएटमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलात तर तो खाण्याने तुमच्या शुगर लेवलमध्ये कुठला फरक पडलाय का, तर ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्ही त्या नोंदवहीमध्ये लिहून ठेवू शकता. यामुळे काय होईल, एक तर तुम्हाला समजेल की तुमच्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय केल्यानं शुगर लेवल वाढते, काय केल्यानं शुगर लेवल ही लेवलमध्ये राहते, तर ह्या सगळ्या गोष्टी एक तर तुम्हाला कळतील. दुसरी गोष्ट, ही जी नोंदवही आहे किंवा ही जी डायरी आहे तुम्ही डॉक्टरला दाखवू शकता आणि त्यामुळे तुमची पुढची ट्रीटमेंट घ्यायला सुद्धा अगदी सोपं जाईल. त्यामुळे प्रयत्न करा की तुमची शुगर लेवल मोजून तुम्ही त्या नोंदवहीमध्ये नियमितपणे रोजच्या रोज तुम्ही लिहू शकता. त्यामुळे ही तुम्हाला सवय लागेल आणि मुळात म्हणजे तुमची शुगर लेवल रोजच्या रोज कंट्रोल करायला हेल्प मिळेल. तर अशा काही गोष्टी आपण पाहिल्याच की काय खाल्लं पाहिजे किंवा काय टाळलं पाहिजे. पण सोबतच ना अजून एक गोष्ट महत्वाची आहे जी शुगरवर म्हणजे तुमच्या शुगर लेवलवर डिरेक्टली इफेक्ट करते, ती म्हणजे स्ट्रेस, तणाव. शक्य तितका तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा, शक्य तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेस लेवल जर का वाढली तर अर्थातच तुमची शुगर लेवल सुद्धा वाढणार. त्यामुळे प्रयत्न करा की कुठल्याही परिस्थितीमध्ये तणाव किंवा स्ट्रेस घ्यायचा नाही, शांत राहण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुमच्या आहारामध्ये ना जास्तीत जास्त हेल्दी फॅट्स इन्क्लूड करण्याचा सुद्धा प्रयत्न करा, जसं की सुकामेवा असतो, नट्स असतात किंवा ॲव्होकॅडो आहे, त्यानंतर ऑलिव्ह ऑइल आहे, कोकोनट ऑइल आहे किंवा बटर आहे, तूप असेल ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण याचा अर्थ असा नाही आहे की तूप आणि बटर हे चांगले फॅट्स आहेत म्हणून ते प्रमाणाच्या बाहेर खायचे, अजिबात नाही. त्याला सुद्धा एक लेवल ठेवा, एक मेंटेन लेवल ठेवा आणि तेवढंच त्याचं सेवन करत जा. तुम्ही जर का एखादी भाजी किंवा राईस पुलाव जर का तुम्ही तुपात किंवा बटरमध्ये बनवताय तर तसं नका करू. त्याऐवजी तुम्ही राईसवर वरतून किंवा एखाद्या भाजीवर वरतून तुम्ही एखादा चमचा तूप किंवा बटर घेऊन खाल्लत तर त्याचे फायदे जरा जास्त होतील, कारण बटर आणि तूप सुद्धा अति प्रमाणात खाणं चांगलं नाहीये. त्यामुळे ते अगदीच नियंत्रित प्रमाणामध्ये तुम्ही ते खा, जेणेकरून तुमच्या शरीराला ते चांगले फॅट्स मिळतील आणि शुगर लेवल सुद्धा मेंटेन राहील. तर अशा काही दहा tips किंवा अशा काही दहा गोष्टी होत्या ज्यातून तुम्ही तुमचा Diabetes कमी करू शकाल किंवा पुढे जाऊन तो रिव्हर्सही करू शकाल. पण ह्या गोष्टी तुम्हाला नियमित स्वरूपात करणं गरजेचं आहे. असं नाहीये की आज केलं उद्या नाही केलं, परत एक आठवडा केलं दुसऱ्या आठवड्यामध्ये बंद केलं, नाही. तुम्हाला या सगळ्या गोष्टी नियमितपणे पाळायच्या आहेत आणि याचे परिणाम हळूहळू तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह दिसायला लागतील. तुमची ब्लड शुगर कमी होईल, तुमचा Diabetes जी लेवल आहे ती कमी होण्यासाठी मदत होईल किंवा या सगळ्या गोष्टींचा वापर करून पुढे जाऊन तुम्ही तुमचा Diabetes हा रिव्हर्स सुद्धा करू शकाल. त्यासाठी नियमितपणा पाळणं फार गरजेचं आहे. तर आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, या tips तुम्हाला आवडल्या असतील किंवा तुम्हाला सुद्धा याविषयी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा किंवा यापेक्षा अजून काही तुम्हाला माहिती असेल तर ती सुद्धा आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी Aayushacha Khajina या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.